आपल्या हिंदू धर्मात मोहिनी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोहिनी एकादशीचे व्रत केलं जातं. ही एकादशी सध्या उद्या म्हणजेच आठ मे गुरुवार या दिवशी आपण साजरी करणार आहोत. या दिवशी आपल्याला एक अतिशय असा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चोवीस एकादशींपैकी मोहिनी एकादशी ही खूप शुभ मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना आणि पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. उपासकाला या दिवशी सुख, समृद्धी, संपत्ती आणि मोक्ष मिळतो. मोहिनी एकादशीच्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो कधी होणार आहे त्याबद्दलची आता आपण थोडीशी माहिती घेऊया. तर बघा, हिंदू कॅलेंडरनुसार सात मे रोजी सकाळी दहा वाजून अकरा मिनिटांनी एकादशी तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठ मे रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. उदया तिथीनुसार मोहिनी एकादशीचा सण हा फक्त आठ मे रोजी साजरा केला जाणार आहे आणि नऊ मेच्या दिवशी आपल्याला एकादशीचं पारण हे करायचं आहे. बघा, जेव्हा देव आणि असुर यांनी समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून अमृताचं एक भांडं बाहेर पडलं. अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध झालं आणि त्यावेळेसच भगवान विष्णूंनी जो अवतार घेतला होता तो म्हणजेच मोहिनी अवतार आणि तेव्हापासूनच या एकादशीला मोहिनी एकादशी या नावाने ओळखलं जातं. या एकादशीचा उपासना केल्यामुळे, भगवान विष्णूंची या दिवशी सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व संकटे, दुःख आणि सर्व पापांचा नाश होत असतो. भगवान विष्णूंची उपासना म्हणजेच काय तर आपल्याला या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र या सर्व मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करायचं असतं. मोहिनी एकादशी भगवान विष्णूंच्या आवडत्या एकादशीपैकी एक आहे. ही वर्षातील प्रमुख एकादशी तिथीपैकी एक मानली जाते आणि पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी याच दिवशी मोहिनीचं रूप धारण केलं होतं आणि देवतांना अमृत मिळवण्यापासून त्यांनी वंचित ठेवलं होतं. त्यामुळेच या एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. या एकादशीचा उपवास केल्याने प्रत्येक क्षेत्रात यश आणि विजय मिळतो. त्याचबरोबर या एकादशीचे व्रत मनापासून केल्याने आयुष्यातील सर्व दुःखांपासून मुक्ती देखील मिळत असते. या एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं असतं, स्वच्छ कपडे परिधान करायचे असतात. यानंतर श्रीहरी विष्णूंना पिवळे कपडे परिधान करायचे असतात. तांदूळ, फुले, तुळशीची पाने, धूप, दीप आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित करायचा असतो. मनोभावे तुम्हाला प्रार्थना म्हणायची असते, त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करायचा असतो. एकादशी तिथीची कथा ही आपल्याला वाचायची असते. रात्री तुम्ही भगवान विष्णूंचं स्मरण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळस टाकून आंघोळ करायची असते आणि त्यानंतर या दिवशी थोडं तरी दानधर्म आपण हे नक्कीच करायला पाहिजे. या सर्व गोष्टी आपण एकादशी तिथीच्या दिवशी करत असतो. त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये एकादशी तिथीच्या दिवशी काही महत्त्वाचे असे उपाय देखील केले जातात. हे उपाय जर आपण या तिथीवरती केले तर आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या सर्व दूर होत असतात. तर असाच हा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. कशासाठी बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाला मेहनतीचं फळ हे नशिबाचं फळ हे मिळत नसतं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात ना त्यांचा आपल्याला खूप त्रास होत असतो. विनाकारण ही जे शत्रू आहे तर ते आपल्याला त्रास देत असतात. आपल्या घराची, पतीची, मुलांची कुठेतरी प्रगती ही थांबून जात असते. कुठेतरी आपल्याला त्या ज्या अनेक अडचणी आहे ना तर त्यांना सामोरे जावं लागतं. अनेक प्रकारच्या पैशांच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. पैसा हा घरामध्ये टिकत नाही. आलेला पैसा सतत आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये खर्च होऊन जात असतो. घरामध्ये एकोपा नसतो, सुख, शांती, समृद्धी नसते. या ज्या काही अनेक प्रकारच्या समस्या आहेत तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठीच हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला तुळशीची विशेष करून पूजा करायची असते, कारण भगवान विष्णूंना अतिशय प्रिय काय आहे तर ते म्हणजे तुळस. तुळस जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. वा घरातील आपल्या ज्या काही वाईट शक्ती आहे, नकारात्मक शक्ती आहेत तर त्या सर्व नष्ट होत असतात आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येत असतं. त्यामुळेच आपल्याला हे सर्व जे उपाय असतात, सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता हा उपाय कसा करायचा त्याची आता आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तुळशीचे दोन पाने आणि हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता बघा, उद्या एकादशी असल्यामुळे आपल्याला उद्या तुळशीची पानं तोडता येणार नाही, त्यामुळे ती तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचे जे आपल्याकडे फोटो असतो, मूर्ती असते, त्यावर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही पठण करत करत अभिषेक करू शकता. तुळशीची पानं भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी अकरा वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या उपायाने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी ह्या निवास करत असतात आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व आणि लक्ष्मी तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे त्याची आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला एक छान तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हळद, कुंकू आणि थोडेसे तांदूळ जे असतात, अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे तुळशीचं झाड आहे तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हे जे तांदूळ आहे तर ते हळदी कुंकवामध्ये तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहे. आणि नंतर तुम्हाला हे तांदूळ किती घ्यायचे आहे तर तुम्ही मूठभर तांदूळ घेऊ शकतात, काहीच अडचण नाहीये. जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जे मूठभर तांदूळ आपण हळदी कुंकवामध्ये लाल पिवळे केलेले आहे तर ते आपल्या हातामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. आणि तुम्हाला अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर हे तांदूळ तुम्हाला तुळशीच्या जवळ म्हणजे तुळशीची जी माती असते तर त्या मातीमध्ये तुम्हाला हे तांदूळ तिथे ठेवायचे आहे. त्यानंतर तुळशीपाशी तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती परत व्यक्त करायची आहे आणि तुळशीच्या तुम्हाला सात प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या मारायच्या आहेत. आता जर तुमच्या तुळशीच्या अवतीभोवती प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नसेल तर तुमच्याच भोवती तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, धन्यवाद द्यायचा आहे आणि क्षमा प्रार्थना मागायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि त्याचबरोबर जीवनातील सर्व संकटांचा देखील नाश होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.